भीमराया हो जन्माला आला, त्यांनी दलितांचा उद्धार केला. भीमराया हो जन्माला आला, त्यांनी दलितांचा उद्धार केला. अलौकिक अवतार झाला, साऱ्या देशाला उजळून गेला. आला आला भीमराव आला, आला आला भीमराव आला. माणुसकीला माणूस देते, देतो केवळ यातना. अपमानाचे चटके बसतील उठता बसता यातना. माणुसकीला माणूस देते, देतो केवळ यातना. अपमानाचे चटके बसतील उठता बसता यातना. पाहून सारे भिजले डोळे, उकळून आल्या भावना. ऐकून एक अनोखा घेऊन आले नव चेतना. त्यांनी नित्य संघर्ष केला, भीम समतेचा सम्राट झाला. भीमराया हो जन्माला आला, त्यांनी दलितांचा उद्धार केला. आला आला भीमराव आला, आला आला भीमराव आला, आला आला भीमराव आला. युगे युगे हे मानवतेचे शत्रू ऐसे ठाकले, आयुष्यभरी दीन दलित हे त्यांच्या चरणी वाकले. युगे युगे हे मानवतेचे शत्रू ऐसे ठाकले, आयुष्यभरी दीन दलित हे त्यांच्या चरणी वाकले. जातीच्या कणखर भिंती त्यांनी येथे बांधुनी, गरिबासाठी ठेवून अडाणी तेही तिथे जाहले. त्यांना उधळून वाऱ्याप्रमाणे भीम तुफान भेदून गेला. भीमराया हो जन्माला आला, त्यांनी दलितांचा उद्धार केला. आला आला भीमराव आला, आला आला भीमराव आला. चला चला रे अपमानाची सारे पट्टे फेकुनी, मानवतेच्या उद्धाराची नवीन शाही घेऊनी.
चला चला रे अपमानाचे सारे पत्ते फेकुनी, मानवतेच्या उद्धाराची नवीन शाही घेऊनी. अन्यायाची झुंज देऊनी माणूस म्हणून या जगात, हक्कासाठी युद्ध आमचे जिंकून दावू या जगात. ज्ञानाचा हा सागर धारा जीवन आमचे फुलवून गेला. लेखनी वाणी नेतो आम्हाला, भीमशक्ती हा देऊन गेला. भीमराया हो जन्माला आला, त्यांनी दलितांचा उद्धार केला. आला आला भीमराज आला, आला आला भीमराज आला, आला आला भीमराज आला. जय भीम, नमो बुद्धाय.